सोन्या चांदीच्या दरवाढीचा आलेख वाढत चाललाय. आज नव्या आर्थिक वर्षात पहिल्याच दिवशी सोन्याचा दर प्रति तोळा 69,400 रुपये एवढा झाला, तर चांदीच्या दरात 500 रुपयांची वाढ झाल्यानं 1 किलो चांदीचा दर 76,000 रुपयांवर गेलाय. नुकत्याच संपलेल्या मार्च महिन्यात सोन्याच्या दरात 6,300 रुपयांची वाढ झाली असून दरवाढीमुळे ग्राहक सराफी बाजारपेठेकडे पाठ फिरवू लागला आहे.
काही दिवसांपासून सोने चांदीच्या दरात सातत्यानं वाढ होतीये. त्यामुळे नागरिकांना दागिने खरेदीच्या मोहाला मुरड घालावी लागतीये. 1 मार्च ते 31 मार्च या कालावधीत सोन्याच्या दरात 6,300 रुपयांची वाढ झाली आहे. आजपासून सुरू झालेल्या नव्या आर्थिक वर्षात सोने चांदी दरवाढीची झळाळी कायम राहिली आहे. आज एक तोळा सोन्याच्या दरात 900 रुपयांनी वाढ होऊन आजचा दर 69,400 रुपयांवर पोहोचलाय. जीएसटीसह हा दर 71,482 पर्यंत जातोय. चांदीच्या बाबतीतही हीच परिस्थिती आहे. दरम्यान चांदीच्या दरात सुद्धा 500 रुपयांनी वाढ होऊन आज 1 किलो चांदीचा दर 76,000 रुपयांवर पोहोचलाय. एकूणच सोने चांदी दरात सातत्यानं वाढ होऊ लागल्यानं सर्वच जण अवाक झालेत.